नमस्कार महाराज, हरभऱ्याला घाटी लागले, त्याची साईज पूर्ण झाली पाहिजे, जेणेकरून माझं प्रोडक्शन जे आहे उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे, जीव बारीक बारीक राहिले नाही पाहिजे, दाणे छोटे राहिले नाही पाहिजे जेव्हा मी काढणीला येईल. तर मित्रांनो, चॅनलला जर नवीन असाल तर फॉलो करून घ्या आणि कुठल्या स्टेजला काय सोडायचं ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला पूर्णपणे आता ही बघा इथे फुलं लागायला सुरुवात झालेली आहे, या फुलाच्या अवस्थेत ते औषध तुम्हाला सोडायचं नाही. ह्या फुलाचं जेव्हा रूपांतर याच्यामध्ये होईल मित्रांनो, बारीक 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 घाट्या लागायला सुरुवात होतील तेव्हा तुम्हाला एक ग्रेड सोडायची आहे. त्यामध्ये तुम्हाला इंडिकॅम कंपनीचं 04247 एकरी 4 किलो सोडायचं आहे महाराज. आणि तुमचा बजेट असेल तर परत 8 दिवसांनी रिपीट करा, इतके तुफान रिपोर्ट येतील, तुमचा मरी थांबेल बरं का त्याच्याने. कारण की तो जो आहे जसं बाहेर कंपनीचा एलाइट आहे ना, ते पॉलिफॉस्फेट बेसवर बनवलेला आहे. तर याच्यामध्ये जो 04247मधला फॉस्फरस जो आहे तो पॉलिफॉस्फेट बेसवर आहे, तर तुम्हाला एक बुरशीनाशकाचंही काम होऊन जाईल. आणि त्याच्यामध्ये जो पोटॅश आहे 04247मधला 47% पोटॅश, त्याचा फुगवणीला इतका खतरनाक रिपोर्ट होईल. हे दोघांचं कॉम्बिनेशन असं बनवून येईल तुमच्यासमोर की तुमचा प्रोडक्शनमध्ये तुम्हाला खूप फरक पडेल मित्रांनो. तुम्हाला आलतू फालतू बाकी गोष्टी सोडायची गरज नाही, फक्त इंडिकॅमचं घ्यायचा. याच्या नावाने बरेचसे फ्रॉड होतात आणि मग रिपोर्ट येणार नाहीत तर तुम्ही मला शिवाय द्याल महाराज. ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही भेटून जाईल ती ग्रेड. माझ्यासाठी एवढंच. माहिती आवडली असेल तर चॅनलला परत एकदा सांगतो, रिक्वेस्ट करून फॉलो करून घ्या.